तर Dhananjay Munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या ऐवजी आता पक्षाकडून कोणाला संधी मिळणार या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. तर मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. छगन भुजबळ, अनिल पाटील, प्रकाश सोळंके आणि संजय बनसोडे या चार नेत्यांपैकी एका नेत्याची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. इतर नेत्यांच्या नावावर चर्चा सुरू असल्याची सूत्रांकडून झी चोवीस तासला माहिती कळतीये. Dhananjay Munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा आज राजीनामा दिलाय, त्यामुळे आता त्यांच्या जागी नेमकं कोणाला हे मंत्रिपद मिळणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. तर सध्या चार नावांची चर्चा सुरू आहे. Dhananjay Munde यांनी आता मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळ, अनिल पाटील, प्रकाश सोळंके आणि संजय बनसोडे या चार नावांची राष्ट्रवादीमध्ये चर्चा सुरू आहे. तर मंत्रिपदापासून वंचित ठेवलेल्या छगन भुजबळ यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेत आणि आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. ओम, Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर आता आणखी चार नावांची चर्चा सुरू आहे की त्यांच्या जागी, मुंडेंच्या जागी या चार नावांपैकी कोणाची वर्णी लागते बघावं लागेल. भुजबळ, अनिल पाटील, प्रकाश सोळंके, संजय बनसोडे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचं कळतंय.
निश्चितच अनुपमा, खरं तर आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा घेतल्याच्या नंतर आता यांच्या जागी नेमकी कोणाची वर्णी लागणार यावरून देखील आता चर्चा सुरू झाली आहे. ज्या चार नावांचा तुम्ही उल्लेख केलात त्याबद्दल निश्चितच राष्ट्रवादीच्या अंतर्गत वर्तुळामध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. जर आपण जिल्ह्याचं राजकारण पाहिलं तर जो जातीय रंग जिल्ह्याच्या राजकारणाला बीड जिल्ह्यामध्ये मिळाला होता त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर निश्चितच महत्वपूर्ण निर्णय मंत्रिपदाच्या संदर्भात घ्यावा लागणार आहे. जर यामध्ये आपण पाहिलं तर संजय बनसोडे, अनिल पाटील हे यापूर्वी देखील मंत्री होते. प्रकाश सोळंके यांना देखील मंत्रिपदाच्या संदर्भात त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. धनंजय मुंडे यांचा विरोध हे देखील एक त्यातलं महत्वाचं कारण होतं. छगन भुजबळांचा जर आपण विचार केला तर छगन भुजबळ देखील यामध्ये एक मोठं नाव मानलं जाऊ शकतं, कारण Dhananjay Munde हे ओबीसी नेते होते आहेत आणि त्यांच्या राजीनाम्याच्या नंतर जर त्यांच्या जागी नव्यानं नेमणूक करायची असेल तर एक ओबीसी मंत्र्याच्या राजीनाम्यानंतर त्या जागी दुसरा एक ओबीसी मंत्री असावा, जेणेकरून सामाजिक समीकरण बांधण्याच्या दृष्टीनं कुठेतरी एक योग्य संदेश जाईल. यासाठी जर आपण पाहिलं तर भुजबळांच्या देखील नावावर या त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो, परंतु Ajit Pawar आणि छगन भुजबळ यांच्यात मध्यंतरी संबंध ताणले गेले होते, त्यामुळे आता भुजबळांच्या देखील नावावर शिक्कामोर्तब होतंय का हे देखील पाहावं लागेल. त्यामुळे मंत्रिपदाच्या संदर्भात आता अजित पवारांना निर्णय घ्यावा लागेल आणि अंतिमतः धनंजय मुंडेंच्या जागी नव्या मंत्र्याची नेमणूक करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय अजित पवारांना आणि राष्ट्रवादी Congress ला घ्यावा लागेल. त्यामुळे या चार नावांपैकी नेमकं कुठल्या नावावर सहमती होते आणि कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. अनुभव.
ठीक, धन्यवाद ओम दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि या दरम्यान आपण अजित पवारांची काही दृश्य पाहत होतो. आज अधिवेशनातल्या कामकाजानंतर Ajit Pawar माध्यमांशी काही बोलतील अशी खरं तर अपेक्षा होती, मात्र कुठलीही प्रतिक्रिया न देता Ajit Pawar या ठिकाणाहून गेलेले आहेत. माध्यमांशी ते एक अक्षरही बोलले नाहीत.
Dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर आता त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागणार या संदर्भातही राष्ट्रवादीच्या वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे. चार नावांची सध्या मोठी चर्चा सुरू आहे आणि यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. मंत्रिपदापासून वंचित राहिल्यानंतर छगन भुजबळ नाराज होते, त्यामुळे त्यांची वर्णी लागतीये का याकडे लक्ष असेल. तर अनिल पाटील, प्रकाश सोळंके आणि संजय बनसोडे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे.
Zee twenty-four Taas.